बापू पुढे या की त्याला मातीची ते मदत करायची.
आगे.
हे करा. पाणी आणलंय का? पाण्याचं बकेट.
थोडं थोडं
बकेट
हा.
दोघे मिळून धरा. हे का बापू, आता पुन्हा काट्या इथे लावा. चला पुढच्या झाडाकडे. हा ठीक आहे.
पुन्हा लावा काटे. लावणारे लावतील की लावू द्या.
हा नाही तर पण तरी बी माती हे ते लावायला.
खडा का पलीकडे?
कोपऱ्यावर उभा राहा.
महाराज दोघांनी जातं ते झाड पूर्ण हे करायचं. माती भीती लावून सर्वांनी लक्षात ठेवायचं आपलं झाड कुठे आहे ते. आपलं बकेट खुल्लं झालं तर पाणी तेवढं हे करा. आणा. या, दादी मग बघूया. कधी तर सहा महिन्याला वर्षाला येऊन बाप्पा आपलं आपलं झाड बघायचं. पण फोटो पुरावा राहील तुमचं झाड आहे म्हणून. जपायचंय तुम्ही.
आणि प्रशासकीय अधिकारी सत्यवानजी उबाळे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनानं मागच्या काही वर्षांमध्ये एक पेड माँ के नाम ही संकल्पना या ठिकाणी अ, अवलंबली आहे. पण आमचे मार्गदर्शक ज्यांच्याकडं पाहून आम्ही शिक्षणामध्ये आलो आणि ज्यांचं अनुकरण करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला जातो ते प्रशासकीय अधिकारी सत्यवानजी उबाळे यांनी एक पेड माँ के नाम नाही तर दहा हजार पेड मातृभूमी के नाम अशा पद्धतीचा हा उपक्रम या ठिकाणी अवलंबलेला आहे. आणि या उपक्रमा
आपल्याला वृक्षाची किती आवश्यकता आहे आपल्या मानवाला. आज आपण पाहत आहोत शहरी भागामध्ये कोटीचे नो दहा कोटीचे फ्लॅट घेऊ द्यात, पण त्या ठिकाणी कंजेस्टेडच होत आहेत आणि सगळ्यांची ओढ ग्रामीण भागाकडे होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न इथून पुढील काळात आपल्याला ऑक्सिजनचा पडणार आहे पुढील पिढीसाठी. आणि हे जे ऑक्सिजन पार्क जे आपल्याला करायला पाहिजे ते आपण आता इथूनच आपल्या पुढील पुढील पिढीसाठी एक स्टार्टअप करणं हे सर्वांच्या गरज आहे. हे गरज समजून उबाळे साहेबांनी हे त्यांनी त्यांची दूरदृष्टी समजून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा उपक्रम आज रोजी दोनशे वृक्ष लागवडीचा उप उपक्रम या ठिकाणी केला आहे. आणि आमच्या गावामध्ये हे चांगल्या संकल्पना पूर्वी देखील त्यांनी खूप काय बरंच मदत केली आहे, सहकार्य केलं आहे. आमचे सरपंच बालाजी शिंदे हमेशा आम्हाला गावकऱ्यांना सांगत आलेत आणि वृक्षाची लागवडीची त्यांची फार मोठी आवड आहे.
आणि इथून पुढे ते करत राहतील. आणि आमचं गाव सुंदर वसुंधरा जी म्हणतात त्याच्यापैकी निसर्ग निसर्गरम्य वातावरणाचं गाव या ठिकाणी जरूर होईल अशी माझी या ठिकाणी आज आपण निश्चितपणे या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून हे संकल्पना करूयात. आणि जितके आपल्याला सर्व सेव सेवा संस्था असोत किंवा उबाळे साहेब आपल्याला जे आतुरतेने इथून पुढील काळामध्ये बी जवळपास दहा हजार वृक्ष वृक्ष लागवडीची संकल्पना ठेवलेली आहे, नक्की आपण ती यशस्वी पार पाडू आणि वृक्ष सर्व वृक्षाचं संगोपन करू आणि चांगल्या पद्धतीने आणू, जेणेकरून आपली पुढील पिढी आपल्या वयोवृद्ध असल्यानंतर एक तर म्हणतील की बाबा तुम्ही आमच्यासाठी कुठेतरी एक थांबण्यासाठी आणि चांगलं ऑक्सिजन मिळण्यासाठी एक फार मोठं कार्य केलंय आणि सर्वात मोठं कार्य आज या ठिकाणी आज या पृथ्वी तलावरती ह्याची खूप मोठी आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित झालात, आपण या ठिकाणी आलात आणि सर्वांनी आतुरतेने साहेब सर्वांची इच्छा आहे वृक्ष लागवडीची, सर्व सर्वांची आवड आवड आहे, ही सर्व शेतकरी मंडळी आहे आणि नक्कीच या ठिकाणी वृक्ष संगोपन चांगल्या पद्धतीने करतील हे सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
बाधा येथे आज अ, मोठ्या प्रमाणात पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून बाधा ग्रामपंचायत गावात शेतरस्त्यासाठी अग्रेसर आहे आणि ज्या ठिकाणी शेतरस्ते तयार केलेले आहेत ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी तत्परतेने पर्यावरण संवर्धनासाठी रस्त्याच्या दोन्ही साईडने वृक्ष लावण्याची काळजी घेतलेली आहे आणि लागवड केलेली आहे. आज असाच एक योगायोग आलेला आहे. या ठिकाणी बहादेकर भूमिपुत्र आणि सध्या मुंबई महानगरपालिकेतील जॉईंट डायरेक्टर सत्यवानजी उबाळे साहेब या ठिकाणी आहेत. गेल्या मागील काही काळामध्ये त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं आपल्या गावच्या बाबतीत. कधी काळी लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील बाधा हे गोड जांबासाठी प्रसिद्ध होतं आणि उबाळे साहेबांनी गेल्या मागील काही काळामध्ये आपल्या गावात केशर आंब्या मोठ्या प्रमाणात लागवड केली होती आणि आजही त्यांच्या हस्ते त्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आज आपण नेमकं या संदर्भात त्यांच्याशीच बोलणार आहोत. जाणून घेऊया आपल्या गावासाठी त्यांच्याकडे कशा पद्धतीची ओढ आहे आणि काय संकल्पना आहे वृक्ष संवर्धनाबद्दल आणि वृक्ष लागवडीबद्दल.
धन्यवाद. सर्व गावकरी बंधू आणि भगिनीनो, जसं आपणाला माहीतच आहे, या गावाचा मी सुपुत्र आहे. या गावातच जन्मलोय. या गावामध्ये माझ्या शिक्षणाची सुरुवात झालेली आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मी होतो आणि हाच तो माझा रस्ता. या रस्त्याने लहानपणी मी शाळेला जायचो.
<coughs> तसं बघायला गेलं तर हा रस्ता दोन्ही बाजूनं घनदाट होता, म्हणजे झाडी खूप होती त्या काळात. अ, केकताड होती आणि मोठी झाडंही असायची. अगदी हा खालचा जरी ओढ्याचा भाग बघितला तुम्ही तर मोठे मोठे झाडं असायची आणि ते झाडं आत्ता दिसत नाहीत. म्हणजे कालाच्या ओघामध्ये मोठ्या प्रमाणात आपण वृक्षाची तोड केलेली आहे, या कारणामुळे म्हणा की त्या कारणामुळे, पण त्याची भरपाई आपण केलेली नाही आहे. म्हणजे त्या प्रमाणात वृक्ष आपण परत लावलेले नाहीत. आणि हे जे प्रमाण आहे हे प्रत्येक गावामध्ये आहे. म्हणजे निसर्गाचा ऱ्हास करणे आणि त्याचे फळं आपल्याला परिणामी भोगावे लागतात की नंतर अ, खूप उष्णता वाढली आहे, निसर्गाचं संतुलन बिघडल्यामुळं पाऊस कमी पडतोय. आणि शहरामध्ये शहरामध्ये तर काय कॉन्क्रीटचे सर्व जंगलच उभा राहतात, म्हणजे झाडं कट करतात आणि मोठे मोठे बिल्डिंग उभा राहतात. तर जंगलाचं प्रमाण प्रत्येक ठिकाणी असं कमी होत आहे आणि ही कमी झालेल्या प्रमाणाचा परिणाम म्हणजे तेवढीच उष्णता वाढते, पावसाचं प्रमाण कमी होत आहे. त्याच्यामुळं शासन स्तरावर असो किंवा सामाजिक संस्था असो, सर्व स्तरावर झाड लावण्याचा प्रोग्राम आहे ना, ते मोठ्या प्रमाणावर राबवला जातं. आणि तसं मलाही झाडं लावणे आणि झाडं जोपासण्याची आवड अगदी लहानपणापासून, पाच पंचवीस वर्षापूर्वीपासून. बरेच झाडं इथं जर बघितले तुम्ही माझ्या घरापाशी असतील किंवा शेतामध्ये असतील, पंचवीस पंचवीस वर्षाची जुने झाडं आहेत जी तेव्हा लावले होते आणि त्या वर्षापासून प्रत्येक वर्षी झाडं आम्ही लावत आलेलो आहोत, इथे लावतो. आणि तसेच आपल्या गावचे जे लाडके सरपंच आहेत तुमच्या सर्वांचे, ते सुद्धा प्रत्येक वर्षी वृक्षारोपणासाठी आग्रही असतात आणि कुठूनही मदत घेऊन आणि स्वतः पुढाकार घेऊन प्रत्येक ठिकाणी शाळा असो, रस्ता असो, शेतरस्ते असो, प्रत्येक ठिकाणी झाडं लावण्यासाठी ते प्रयत्न करतात. म्हणजे आता एक चळवळीचा एक भाग झाल्यासारखं झालंय की प्रत्येक वर्षी पावसाची आम्ही वाट बघतो आणि कधी पाऊस येईल आणि कधी झाडं लावू. ती क्वांटिटी थोडी का असेना, हजारावर असो किंवा शंभराच्या याच्यामध्ये असो, झाडं लावायचा आमचा प्रयत्न असतो. पण हे फक्त त्यांनी मी किंवा काय थोड्या लोकांनी मिळून करायची गोष्ट नाही आहे. ही गोष्ट सर्वांनी मिळून म्हणजे सर्व गावकऱ्यांनी मिळून करायची आहे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे झाड माझं आहे, हे गाव माझं आहे आणि ह्या गावाला हिरवं करण्याची जबाबदारी माझी आहे. तेव्हा कुठे हे गाव हिरवं होईल. कारण रस्त्याच्या दुतर्फा जर झाडे असतील तर तुम्हाला चालायलाही छान वाटतं, ऑक्सिजन चांगल्या प्रमाणात भेटतो, पाऊस चांगल्या प्रमाणात भेटतो आणि आपल्या गावाचं सौंदर्य टिकून राहतं. त्याच्यामुळे तुम्ही आरामात सावलीला बसू शकता, आपली लेबर आहे तर ते सावलीला बसू शकतात आणि जमिनीची धोपी कमी होण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे ही जी झाडं लावण्याची मोहीम आहे बऱ्याच वर्षापूर्वी चालू झालेली आहे, ही कंटिन्यू राहील, भविष्यातही कंटिन्यू राहील. कित्येक वर्ष हे असंच चालत राहील. प्रत्येक वर्षी आपण वृक्षारोपण कुठे ना कुठे शंभर टक्के करणार, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून करू किंवा वैयक्तिक स्वरूपाच्या. पण तुम्हा सर्वांचा म्हणजे गावकऱ्याचा सहभागी तेवढाच महत्वाचा आहे की वृक्ष लागवडीत तुम्हालाही सहभाग नोंदवायचा आहे, तुम्हाला वृक्ष जतन करण्यासाठी प्रयत्न करायचे सर्वांना. आणि आपलं हे सर्वांचं काम आहे, गावासाठी हे काम आहे.
म्हणून सर्वांना प्रयत्न करायचा आहे. अशी आशा करूया की ही चळवळ किंवा इतर ही सामाजिक चांगल्या कामाची किंवा चांगली कामं करण्याची चळवळ आपली आहे, भविष्यामध्ये अशीच वाढत राहू, जेणेकरून गावाची गुणवत्ता वाढत जाईल, आपल्या मुलांची गुणवत्ता वाढत जाईल, आपली मुलं चांगले बनतील आणि गावाला एक चांगलं नाव, कधी काळी सरांनी सांगितलं होतं की गावाचं नाव खराब असायचं, ते नाव खूप चांगलं भविष्यामध्ये होईल, चांगले लोक घडतील आणि आपणालाही अभिमान वाटेल की आपल्या गावातून चांगले लोक घडतात. आपण निसर्ग जपलाय, आपण गुणवत्ता जपली आहे, आपल्या मुलांचं भविष्य आपण जपलेलं आहे, म्हणून आपलं गाव एक चांगल्या स्थितीवर जाईल आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपण भविष्यामध्ये सतत घेत राहू अशी आशा करून मी चार शब्द संपवतो. तुम्ही सर्वजण आज आलेत त्याबद्दल खूप धन्यवाद. पुढेही आपण अशी भेटत राहू. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी सत्यवानजी उबाळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तो सर्व गावातील मंडळी, शेतकरी, महिला, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी या ठिकाणी सर्वच आलेत. सगळ्याचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला.